Mumbai काँग्रेसकडून स्वबळाची घोषणा. महाराष्ट्र प्रभारी ramesh chennithala यांची मुंबई काँग्रेससोबत बैठक. विवाद नको, विकास हवा, काँग्रेसचा नारा. नांदेडच्या धर्माबादमध्ये मतदानादरम्यान मोठा राडा. तेलंगणातील मतदार येऊन बोगस मतदान करत असल्याचा आरोप. एका महिलेला आणि पुरुषाला मारहाण. कोपरगावात मतदान प्रक्रियेदरम्यान भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा. मतदान केंद्राच्या परिसरात दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आमने सामने. अंबरनाथमध्ये दोनशे संशयित महिलांना घेतलं ताब्यात. बोगस मतदानासाठी भिवंडीहून महिलांना आणल्याचा आरोप. भाजप काँग्रेसच्या आरोपानंतर महिलांची कसून चौकशी सुरू. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि भाजपचे मुंबई निवडणूक प्रभारी आशिष शेलारांची भेट. दोघांच्या भेटीमुळे मुंबई महायुतीमध्ये नवा ट्विस्ट. राष्ट्रवादी महायुतीत लढण्याची शक्यता. आमदारकी वाचवण्यासाठी माणिकराव कोकाटे सर्वोच्च न्यायालयात जाणार. कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देण्यास उच्च न्यायालयाचा नकार. पिंपरी चिंचवडमध्ये दादांच्या राष्ट्रवादीला महेश लांडगेंचा धक्का. राष्ट्रवादीचे बारा माजी नगरसेवक भाजपमध्ये. घाटकोपरमध्ये भाजप आमदार पराग शहा यांची रिक्षा चालकाला मारहाण. वाहतुकीचे नियम मोडल्यानं पराग शहा आक्रमक. सोशल मीडियावर video viral. World cup T ट्वेंटीसाठी भारतीय संघाची घोषणा. सूर्यकुमार यादव भारतीय टीमचा कॅप्टन तर शुभमन गिल टीममधून बाहेर. ईशान किशनचं संघात पुनरागमन.